नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी पाणीपुरीची पुरी. अतिशय परफेक्ट अशी होते. तुम्ही ठेल्यावर जाऊन खाता किंवा घरी जरी बनवलं तरी काय चुका होतात हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी ठेल्यावर मिळते तशीच ही पाणीपुरी बनते. एक साईडला जाड एक साईडला पातळ अशा प्रकारे न बनता एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी. त्याचं आवरणसुद्धा बघा एकदम परफेक्ट. दोन्ही बाजूने मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, दोन्ही बाजू सारख्या झालेल्या आहेत आणि चवीला इतकी भन्नाट होते. एक ना अनेक टीप मध्ये मध्ये सांगितलेले आहेत. उन्हाळा आहे, मुलंसुद्धा घरी आहेत, तर पाणीपुरी म्हटलं की सर्वांचीच आवडते आहे, त्यामुळे नक्की अशा प्रकारे ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आता इथं आपण एका पातेल्यामध्ये ह्या ग्लासनं एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे बघा एक बारीक रवा आहे आणि एक जाडा रवा. तर याच्या अगोदरचा आपण बारीक रव्याची केलेली आहे. आता आपण जाडा रवा म्हणजे जे उपीटला उपम्याला वापरतो तो रवा घेतलेला आहे, तर म्हणजेच मोठा रवा. तर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. जर का तुम्हाला पाणी गरम नसेल करून घ्यायचं, थंड पाण्यात मळलं तरीही चालतं. तर इथं आपण एक ग्लास रव्याची पाणीपुरी बनवतोय. हे बघा अशा प्रकारे फुल भरून घ्यायचं आहे आणि वाटीनं म्हणाल तर दोन वाटी. आता तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहेत किंवा तुम्हाला किती पाणीपुरी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही रवा घेऊ शकता. तर इथं साधारण एकशे वीस ते एकशे तीस पुऱ्या तयार होतात एवढ्या रव्यामध्ये, म्हणजे एक ग्लासमध्ये. तर एवढ्या जर पुऱ्या म्हणजे करून घेतल्या तर खूप दिवस खाऊ शकता. आता याच्यामध्ये आपण मैदा टाकूया. तर इथं दोन चमचे टाकलेला आहे, हे तीन चमचे, चार, पाच आणि हे सहा चमचे. तर एक ग्लास रव्यासाठी सहा चमचे मैदा आपण इथं वापरलेला आहे आणि चुटकीभर मीठ टाकून घेतलेलं आहे याच्यामध्येच. आता मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तरी चालतं, पण पुरीची चव छान लागते त्यामुळे मिठाचा वापर केलेला आहे. आता इथं मीठ, मैदा आणि रवा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव होईल आणि सर्व याच्यामध्ये मीठसुद्धा मिक्स होईल. आता इथं आपण गरम पाणी करून घेतले का, तर हा मोठा मोठा रवा आहे, पण याच्याऐवजी तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तरीही चालतो, पण वीस एक मिनिट आपल्याला इथं हे पीठ मुरण्यासाठी ठेवावं लागतं. आता इथं बघा बरोबर एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि एक ग्लास पाणी घेतल्यानंतर आपण इथं अर्धा ग्लासच पाणी घेऊया. बरोबर अर्धा ग्लास केलेला आहे, म्हणजे प्रमाण कळतं का तर कमी जास्त होणार नाही. पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी रेसिपी बिलकुल चुकणार नाही आणि याच्यामध्ये चुकण्यासारखं बिलकुलच काही नाही. आता इथं एक चमचा घेतला आहे आणि अर्धा ग्लास घेतलेलं पाणी याच्यामध्ये थोडंसं थोडंसं टाकून हे रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर काय होतं, समजा आता तुम्हाला थोडंसं जर करायचं असेल तर प्रमाण वाढू शकतं. आता इथं अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आता हे पूर्ण रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता इथं मला थोडंसं लवकर करायचं होती पाणीपुरी, त्यामुळे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे काय होतं, गरम पाणी टाकलं ना रवा जे आहे ती पटकन सॉफ्ट होतो त्यामुळे. आणि इथं मी दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही थंड पाण्यात जर मळत असाल हे पीठ तर तुम्ही कमीत कमी वीस एक मिनिट, त्यापेक्षा जास्त ठेवलं तरी काय हरकत नाही. दीड दोन तास जरी राहिलं तरी बिलकुल प्रॉब्लेम येत नाही. पीठ मळताना फक्त घट्टसर पीठ मळावं लागतं, खूप सैलसर पीठ मळायचं नाही, नाहीतर पुऱ्या जे आहेत ते व्यवस्थित होत नाहीत. घट्टसर पीठ मळलं जेणेकरून खूप पण घट्ट नाही, पूर्ण रवा एकमेक भिजला पाहिजे अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. बघा सहज असं होतं, पण नंतर हे रवा जे फुलून असा गच्च होतो आणि थोडंसं घट्टसर नंतर पीठ होतं, त्यामुळे थोडंसं हे बघा सहज मळता येईल एवढं. म्हणजे आता एक ग्लास रव्यासाठी आपण इथं अर्धा ग्लास बरोबर पाणी वापरलेलं आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट असं होतं. आणि जर का तुम्हाला निम्म्या क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर हे प्रमाण निम्मं करा, जास्त करायचं असेल तर याचा दुप्पट करा. आता इथं बघा एकदम परफेक्ट असं हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. साधारण तीन चार मिनिट हे छान मळून घ्यायचं आहे पीठ. याच्यामध्ये तेलाचा वापर किंवा दुसरं काहीही टाकलेलं नाही किंवा सोड्याचाही वापर केलेला नाही, त्यामुळे चवीला खूप छान ही पाणीपुरी होते. तर इथं फक्त आपण पुऱ्याचाच व्हिडिओ पाहिलेला आहे, याच्या अगोदर मी पाणी आणि पुरी दोन्हीही दाखवलेला आहे. ते व्हिडिओ पाहायचा असेल तर सर्च जरी केलं ना तर तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जाईल. आता हे मळून झालेलं आहे. हे बघा बरोबर अर्धा ग्लास आपलं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. त्या ग्ला म्हणजे ऐन वेळेला कमी पडेल म्हणून मी एक ग्लास पाणी इथं गरम केलं होतं. आता हे छान मळून झाले. आता एखाद्या कॅरीबॅगमध्ये हे पीठ छान असं ठेवून द्यायचं आहे. कॅरीबॅगमध्ये ठेवल्यामुळं काय होतं, हवा जरी लागली ना तर त्याला असं साल आल्यासारखं होत नाही. किंवा जर का ठेवायचं नसेल तुम्हाला तसं एखादं भांडं जेणेकरून झाकण जे वरचं ना ते पाक असायला हवं, म्हणजे त्याला हवा ला लागली नाही पाहिजे. आता ह्याच्यावरती हे झाकून घेऊया. हे फिट्ट झाकण बसते त्यामुळे मी याच्यात ठेवले, नाहीतर तुम्ही एखाद्या कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवू शकता. ते बघा भांड्याला घाम आलेला आहे आणि पीठ एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. तर इथं पंधरा मिनिट झालेले आहेत बरोबर. मी पंधरा मिनिटातच ही कराई घेतले. ते बघा अशा प्रकारे झाले. तर तुम्हाला लहान मोठ्या कशा जरी पुऱ्या केल्या ना तर कमीत कमी एकशे दहा ते एकशे वीस पुऱ्या ह्या होतात. आता पुरी करताना पण खूप मोठ्या पण करायच्या नाही, खूप लहान पण करायचे नाही, जसं की ठेल्यावर असतात ना तशाच प्रकारे हे करून घ्यायच्यात. आता स्टीलचे वगैरे कप असतात बघा, थोडंसं त्याला असं ग्लाससारखं असतं, त्याने जरी केलं ना तुम्ही तरी पण परफेक्ट अशी पुरी होते. एकतर तुम्ही पूर्ण चपातीचा गोळा घेतल्यासारखं घ्यायचं आणि एक रुपयाचा कॉईन असते त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं. खूप जाड पुरी झाली तर व्यवस्थित अशी खुसखुशीत होत नाही, पातळ झाली तर कडक होते. त्यामुळे एक रुपयाच्या कॉईनपेक्षा अगदी थोडीशी जाडसर ठेवायची. ते बघा आता निम्मं पीठ जे आहे ते मी कॅरीबॅगमध्ये घालून ठेवणार आहे आणि जेवढं आपल्याला करायचं आहे ना तेवढंच मी घेतले. म्हणजे सर्वच पिठाचे करायचे आहेत, पण तोपर्यंत उघडं ठेवलं ना त्याला साल येतं किंवा असं कडक पीठ होतं. हे बघा अशा प्रकारे कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचं.
तर आता हे छान पीठ मळून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे परत याला जेव्हा आपण तयार करतो तेव्हा परत ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आणि हातावर छान मळून घ्यायचा, म्हणजे एकजीवपणा ह्या पिठाला छान येतो. आणि परत त्याचे गोळे छोटे छोटे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे करंगळीचा कांडा असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं किंवा तेवढं घेतलं तरी चालतंय. बघा एवढ्या आकाराचा हे गोळा घ्यायचा, दोन वेळा लाटलं की बरोबर पाणीपुरीचा आकार त्याला येतो. अशा प्रकारे याचे पूर्ण आपण गोळे तयार करून घेऊया. आता त्या लोकाला सवय असते, थोडंसं मोठं जरी झालं तरी ॲडजस्ट करतात ते लोकं, पण आता इथं खूप जर मोठ्या पुऱ्या झाल्या तर मुलांना वगैरे छोट्या खाता येत नाही, त्यामुळे ह्या आकाराच्या करायच्या. आता पूर्ण हे याचे लाट्या बनवून घेतल्या तर त्याच याच्यामध्ये थोडासा मैदा अगदी किंचितसा टाकून, जेणेकरून हे चिकटू नये एकमेकाला, त्यामुळे थोडासा मैदा टाकायचा आणि असं व्यवस्थित घोळून घ्यायचं. आता आपण लाटायला घेऊया. पण लाटायला घेताना फॅन चालू करायचं नाही जिथं तुम्ही करणार आहात तिथं, किंवा तिथं हवा लागली नाही पाहिजे अशा ठिकाणी बसायचं आहे, जेणेकरून खूप असं कडक होणार नाही पुऱ्या. खूप जर कडक झाल्या सुकल्या तर मग ती असं कडकण्यासारखे होते किंवा खूप कडक होतात. त्यामुळे आता इथं पाटावर मी एक कॉटनचा रुमाल टाकून घेतलेला आहे आणि पोळीपाटावर हे बघा हे ठेवून असं दोन ते तीन वेळा जर केला तर आपल्या आपल्याला प्रॅक्टिस नसते, त्यामुळे दोन तीन वेळा लाटावं लागतं किंवा दोन चार वेळा. ते लोकं दोनच वेळा लाटतात तर त्यांची पुरी तयार होते. तर हे बघा अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहे, खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही. तर अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या जे आहेत ते लाटून घेऊया. आणि जर का तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही असं चपाती करून एखाद्या छोट्या ग्लास असतो किंवा कप असतो त्यांनी जरी कट करून घेतलं तरीही चालतं. तर इथे मी सर्व पुऱ्या करून घेतल्या तर एकशे बावीस पुऱ्या झाल्यात. आता ही खालची बाजू थोडी ओलसर आहे, वरची सुकली गेलेली आहे, तर खालची ओलसर बाजू ती तेलात गेली पाहिजे, जी सुकलेली बाजू आहे ती वरती राहिली पाहिजे. अशा प्रकारे तेलात जर पुऱ्या सोडल्या तर एकूण एक पुरी अगदी टम्म फुगते. हे बघा आता ही उचलली की जी कपड्यावरची बाजू आहे ना ओलसर असलेली ती बरोबर तेलात टाकून घ्यायची आहे. तेल एकदम परफेक्ट असं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मीडियम गॅस करायचा. तेल छान गरम झालं तर पुरी छान फुलते. आता बघा टाकल्याबरोबर अगदी मस्त अशी ही पुरी पटकन अशी फुलल्या जाते आणि झाऱ्याने त्याला असं प्रेस करायचं थोडंसं, म्हणजे पुरी जी आहे ती फुलण्यासाठी मदत होते. हे बघा एकूण एक पुरी अगदी परफेक्ट फुलते आणि पुरी फुगली की परत तिला लगेच पलटून घ्यायचं आहे. तर इथं एकूण एक पुरी मस्त अशी फुलले जाते हे बघा. आणि फुलली की परत त्याला अलटून पलटून घ्यायचं आहे आणि एक वेळेला जेवढ्या पुऱ्या बसतात तेलामध्ये तेवढ्या पुऱ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि नंतर अलटून पलटून घेऊन छान कुरकुरीत होईपर्यंत तळायच्यात. आणि जर का तुम्ही इथं फास्ट गॅस केला तर अगदी पटकन पुरी तर तळल्या जाईल, पण नंतर ती नम पडेल. त्यामुळे तेल छान जर गरम करून घेतलं तर मग नंतर मीडियम गॅसवर जरी पुऱ्या ज्या आहेत ती तळल्या तरी पुऱ्या ज्या आहेत ती बिलकुल नम पडणार नाहीत किंवा असं मऊ होणार नाहीत. आता शक्यतो उन्हाळा आहे त्यामुळे काय नाही, पण घरी बनवलं तर जेव्हा आपल्याला खावं वाटेल तेव्हा आपण बनवून खाऊ शकतो. पण जेव्हा तुम्ही पुऱ्या बनवाल तर थंड झाल्या की एखाद्या छान हवाबंद डब्यात कॅरीबॅगमध्ये घालून पॅक करून ठेवायच्या, म्हणजे जशा जशाच तशा कुरकुरीत राहतात. आता इथं आलटून पलटून छान ह्या पुऱ्या आपण तळून घेऊया. तर रंगसुद्धा सुरेख येतोय आणि तितकीच पुरी दोन्ही बाजूनं परफेक्ट अशी तळली जाते. आणि सतत ह्याला पलटत राहायचं म्हणजे सर्व बाजूनी पुरी छान तळली जाते. हे बघा अशा प्रकारे आता ह्या पुऱ्या तळलेल्या आहेत, ह्या काढून घेऊया. निम्म्या पुऱ्या मी गोल केल्यात आणि निम्म्या अशा थोड्याशा लांबड्या केलेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे लाटायला सुद्धा बरं पडतं आणि पटकन हे पुरी खातासुद्धा येते. तर हे बघा अशा प्रकारे केल्या तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशा हव्यात तशा करून घेऊ शकता. तर ह्याही पुऱ्या तितक्याच मस्त अशा होतात. तर ह्याही पुऱ्या आलटून पलटून छान अशा आपण तळून घेऊया. तर दोन्ही बाजू बघा एक सारखी तळून झालेली आहे, म्हणजे त्याचं आवरण जे आहे ते एक बाजूला जाड एक बाजूला पातळ बिलकुल होत नाही, दोन्ही बाजू सारख्या होतात. तळताना कपड्यावरची ओलसर बाजू तेलात गेली की दोन्ही बाजू छान अशा पातळ अशा होतात. तर आता ह्याही पुऱ्या तळून झालेल्या आहेत. ज्या तळल्यात किंवा जास्त डार्क रंग झालाय त्या काढून घ्यायच्या किंवा थोडं पांढऱ्या राहिल्यात त्यानंतर तळल्या तरीही चालतं. तर हे बघा अतिशय मस्त अशा ह्या फुललेल्या आहेत. तर ह्याही पुऱ्या आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर एखाद्या चाळणीवर किंवा भाकरीच्या टोपलीमध्ये काढून घ्यायच्या, एक्स्ट्राचं तेल वगैरे असेल तर निघल्या जातं. अशा प्रकारे हे एक ना एक तेलातलं काढून घेऊन ह्या पुऱ्या बाजूला करून घ्यायच्या आहेत. तर एकूण एक पुरी अशी परफेक्ट अशी तळते, एकही पापडीसारखी होत नाही. ते बघा अशा प्रकारे पूर्ण पुऱ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. एकशे वीस ते एकशे तेवीस पुऱ्या ह्या झालेल्या आहेत, इतक्या परफेक्ट झाल्यात. दोन्ही बाजून सारख्या असल्यामुळे पटकन खुसखुशीत ही पुरी म्हणजे तोंडात टाकली तरी चावावं जास्त लागत नाही किंवा कडक अशी होत नाही, अगदी खुसखुशीत अशी होते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती पातळ वाटतील का ह्या पुऱ्या आपण घरी बनवलेल्या आहेत. तर जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ही पुरी घरी बनवून खाऊ शकतो. अगदी सहज साधी सोपी आहे, करायलाही तितकीच परफेक्ट होते. आणि पुरी म्हटलं की तुम्ही पाणी फ्रीजमध्ये बनवून एखाद्या बॉटलमध्ये ठेवलं, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ही पुरी बनवून ठेवली की खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.